ओळखा पाहू मी कोण? पृथ्वीवरून तुम्ही मला पाहता. तुम्हाला दिसणाऱ्या माझ्या प्रकाशित भागात नियमितपणे बदल होतो. कोण आहे? Very good. कोण आहे तो? चंद्र. आता दुसरा काय म्हणतोय? मी स्वयंप्रकाशी आहे आणि माझ्यापासून निघणाऱ्या प्रकाशामुळेच ग्रहांना प्रकाश मिळतो.
सूर्य.
सूर्य. Very good. तो कोण आहे? सूर्य. बर, मी स्वतःभोवती, ग्रहाभोवती आणि ताऱ्याभोवती पण फिरतो.
चंद्र.
चंद्र येतो. कोण आहे? चंद्र. बर, माझ्यासारखी सजीव सृष्टी इतर कोणत्याच ग्रहावर नाही.
पृथ्वी.
पृथ्वीवरच सजीव सृष्टी आहे, बरोबर आहे की नाही? दुसरीकडे आहे का? नाही. शाबाश. मी पृथ्वीपासून सगळ्यात जवळचा तारा आहे.
सूर्य.
सूर्य. Very good. बरं, बुध काय आहे मग? बुध काय आहे? तारा आहे का ग्रह आहे? ग्रह. शुक्र काय आहे? ग्रह. म्हणून आपण शुक्राचं, मंगळाचं नाव घेतलं का? नाही. तारा कोणता आहे पृथ्वीपासून सगळ्यात जवळचा तारा? सूर्य. Very good. शाबाश.